नमस्कार, मी प्रीतम शाह, संचालक Reliance Educare Pune. आज चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे दिवशी सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare मध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा दिवस. प्रेमाचं नातं हे मैत्रमैत्रिणीमध्येच असावं असं काय नाही, आईवडिलामध्ये पण असतं, मुलामध्ये आईमध्ये पण असतं, मुलामध्ये पालकामध्ये पण असतं, मुलीमध्ये मुलीमध्ये पण असतं, एखाद्या विद्यार्थ्यामध्ये एक शिक्षक शिक्षकामध्ये पण असतं, एखाद्या दोन मित्रामध्ये पण असतं, जे एकमेकाला कधी पण सहकार्य करते, निस्वार्थीपणे सहकार्य करते, एकमेकाच्या मदतीला धावून जाते, त्यांच्यासाठीच हा प्रेमाचा दिवस असतो असं आपण गृहीत धरूयात आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र सी ई टी सेल अंतर्गत ज्यांना बी एस सी नर्सिंग करायचं आहे, काही मुलं ह्या वर्षी बारावीला बसले असतील किंवा रिपीट असेल रिपीट असेल, त्यांच्यासाठी महाराष्ट्र सी ई टी सेलतर्फे अठ्ठावीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज करायची प्रक्रिया आहे. ज्यांना एक सेकंड ऑप्शन म्हणून किंवा सेकंड पॅरल ऑप्शन म्हणून मेडिकल बरोबर बी एस सी नर्सिंगमध्ये सहभागी व्हायचं असेल, तो कोर्स करून एक उज्ज्वल भविष्य बनवायचं असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांना जर त्यांच्या प्रक्रिया करताना काही अडचणी येत असेल त्यांनी आम्हाला आवर्जून संपर्क साधावा. तुमची ही बी एस सी नर्सिंगची प्रक्रिया आम्ही शंभर टक्के पारदर्शक पद्धतीने पूर्ण करून देऊ, हेच तुम्हाला मला सांगायचं होते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एन टी ए मार्फत घेण्यात येणाऱ्या जेईई मेन्स या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. जानेवारीमध्ये बावीस, तेवीस, चोवीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारीला ह्या एक्झाम मॉर्निंग आणि आफ्टरनून सेक्शन सेक्शनमध्ये घेण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर तीस तारखेला बिझनेस प्लॅनिंग आणि आर्किटेक्टसाठी ही एक्झाम घेण्यात आली होती. ह्या एक्झाममध्ये तेरा लाख अकरा हजार पाचशे चव्वेचाळीस मुलांनी ॲप्लिकेशन केले होते व बारा लाख अठ्ठावन्न हजार एकशे छत्तीस मुलं ॲपियर झाले होते. म्हणजे पंच्याण्णव पॉईंट एकतीस पर्सेंट मुलांनी ह्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि त्याचा निकाल आलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विशद जैन म्हणून मुलाला शंभर टक्के मार्क मिळालेला आहे. सर्व सरासरी जर त्याचा आपण अभ्यास केला तर ह्यामध्ये जनरल कॅटेगरीमध्ये चार लाख सहासष्ट हजार तीनशे अठ्ठावन्न, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी एक लाख अडुसष्ट हजार सहाशे नव्याण्णव, एस सी कॅटेगरीसाठी एक लाख बावीस हजार आठशे पंचेचाळीस, एस टी कॅटेगरीसाठी एकोणचाळीस हजार नऊशे एकोणसाठ आणि ओ बी सीसाठी चार लाख नव्वद हजार दोनशे पंच्याहत्तर आणि थर्ड जेंडरसाठी एक अशा मुलांनी सहभाग नोंदवला होता. टोटल बारा लाख अठ्ठावन्न हजार एकशे छत्तीस मुलं बसली होती. आता जेईची पहिली परीक्षा झालेली आहे, परत जेई नंतर दुसरी पण आहे, जेई नंतर पण एक्झाम होणार आहे. बऱ्याच exam Maharashtra C E T cell अंतर्गत घे-, घेण्यात येतात किंवा V I T triple E असेल, Maharashtra C E T cell असेल, तर सर्व विद्यार्थ्यांना असं म्हणणं आहे की तुम्ही प्रत्येक परीक्षा द्यायचा प्रयत्न करा.
बरेच मुलं एकच एक्झाम देतात आणि त्यामुळे काही कारणामुळे जर त्यांचा त्यामध्ये रिझल्ट खराब आला तर त्यांना चांगले पुढचे कॉलेजेस मिळायची शक्यता कमी असते. तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त परीक्षेला बसाल त्यामध्ये तुम्हाला बेस्ट जो स्कोर येईल त्या माध्यमातून तुम्ही आमच्या माध्यमातून तुमची ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून एक उत्कृष्ट इंजिनियर बनायचं स्वप्न पूर्ण करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. ह्या प्रक्रिया पूर्ण करत असताना तुम्हाला फॉर्म भरत असताना जरी काही अडचणी आल्या, डॉक्युमेंट्सच्या काही अडचणी आल्या, कास्ट व्हॅलिडिटीची काही जरी अडचणी आल्या तरी तुम्ही आम्हाला आवर्जून संपर्क साधा. इंग्लिशमधून एक म्हण आहे, half knowledge is always dangerous. तज्ज्ञ लोकांच्या संपर्क राहावा. एखादी आपल्या कळत नकळत जर एखादी चूक झाली तर ती तुम्हाला भविष्यामध्ये फार अडचणीची होऊ शकते. आमच्याकडे गेले कित्येक वर्ष झालं काम करत असल्यामुळे तज्ज्ञ लोकांची टीम आहे. इंजिनिअरिंग असू देत, मेडिकल असू देत, एम बी ए असू देत, BSC नर्सिंग असेल, कोणतीही तुम्ही ॲडमिशनची प्रक्रिया आमच्या माध्यमातून पूर्ण करून घ्यावी ही जी तुम्हाला विनंती करतो. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. जयला ज्यांना चांगले मार्क पडले त्यांना शुभेच्छा. अजून ज्यांना कमी मार्क पडले त्यांनी भरपूर अभ्यास करावा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.